शंकरबाबा पापळकर मला महाराष्ट्र शासनाने शिफारस केल्याप्रमाणे भारत सरकारने पद्मश्री हा पुरस्कार मला जाहीर केलेला आहे. तो पुढे मला दिल्लीला बोलावून देणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा अधिकारी साहेब आणि शीफ यांनी मला ब्रँड अँबॅसेडर म्हणून माझी नेमणूक केली आहे. आणि माझी नेमणूक करण्याला कारण झालं की मी विकलांगाचं काम करतो आणि त्या विकलांगांनी मतदान करावं यासाठी मी पुढाकार घेतला आहे. त्याचप्रमाणे आज मी आपल्या सगळ्या जनता जनार्दनाला आवाहन करतो का हे आपलं मत हे फार महत्त्वाचं मत आहे. आपले मतदान करणं हे इतकं महत्त्वाचं आहे की या देशाच्या प्रगतीसाठी या मतदानाला खूप महत्त्व आहे. म्हणून आपण जाणीवपूर्वक मतदानाला जा, आपण जा, आपल्या नातेवाईकांना न्या, आपल्या पासपडोसवाल्या लोकांना न्या, तसंच अपंग लोकांना जाऊन प्रवृत्त करा का तुम्ही मतदानाला चला. हे मतदान देशासाठी आहे आणि हा देश तुमचा आहे, म्हणजे तुमच्यासाठी मत आहे, म्हणून जाणीवने मतदान करा. आज महत्त्वाचा करून या ठिकाणी मी तुम्हाला जे आवाहन करेन का हा मुद्दा आता मी मांडत आहे का संध्याकाळी 5-6 वाजता हे मतदान बंद होईल आणि उन्हाळ्यामध्ये दिवस आहे, तर म्हणून हे तुम्हाला मी या जे आज आवाहन करतो का 5 वाजता तुमच्या याच्यातून जाणीवीनं उभे राहा आणि जितके लोक त्या जे आपल्याला चुना मारला जातो 5च्या अंदर जितके लोक आतमध्ये जातील तितके तुम्ही उभे राहून करी 100 लोकांना आतमध्ये पाठवलं तर रात्री 2 वाजेपर्यंत भारत हे शासन व्यवस्था करेल आणि त्यांना मतदान करायला भाग पाडेल. म्हणून मतदान तुम्ही कराल ही खात्री आहे, जागरूक मतदान आहे. आणि त्या मतदानाच्यापेक्षा आज मी तुम्हाला विनंती करतो का जितका जास्ती प्रचार कराल तितकं महत्त्व आहे. तसंच तुमचे जे मुलं असतात, विद्यार्थी असतात, मुलं आहेत तुमचे सध्या, त्या मुलांना सांगा का तुम्ही मतदानाला भाग घ्या. आणि त्यानंतर समजा काही काही बिमार आहे घरी, आता कोणा मॅडमला ताप आलेला आहे, कोणी एखाद्या कर्मचाऱ्याला काही दुसरं काम निघालं आहे, कोणी दवाखान्यामध्ये भरती आहे, तर त्यांना माझी विनंती आहे का त्यांनी आपला मोबाईल आपल्याला फार महत्त्वाचा आहे, मोबाईलवरून आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, अधिक जे काही तुम्हाला जे चाहत असतील त्या लोकांना फोन करून सांगा का मतदानाला जा, ही फार महत्त्वाची आहे. मोबाईलने तुम्ही 50 लोकांना मी विनंती करतो का कमीत कमी 50 लोकांना तुम्ही मोबाईलने सांगितलं का मतदानाला जा, हाही तुम्ही या देशासाठी काम करायला असं सिद्ध होईल. आणि म्हणून आपण जागरूकतेने मतदान करा. हे मतदान तुमच्या जीवनासाठी आवश्यकता आहे, या देशासाठी आवश्यकता आहे आणि या देशाला मजबूत करण्यासाठी आणि आपलं कर्तव्य आहे ना, आपलं कर्तव्य आहे. म्हणून या कर्तव्याला आपण पूर्ण जाणीवेनं माझ्या आव्हानाला साथ द्या अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो.